यामुळं त्यांच्या पक्षातली जरी नाराजगी असली तर त्याचा परिणाम महायुतीवर होतोय आणि महायुतीला हे परवडणारं नाही. नेमकं काय पाहिजे एकदा देऊन टाका ना, तर काय तो निर्णय घेऊन टाका ना.
महायुतीत अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी झालाय. अजित पवार यांच्या गटातील काही नेत्यांना सत्तेत संधी देण्यात आली आहे. असं असतानाही अजित पवार गटाचे नेते Chhagan Bhujbal गेल्या काही दिवसांपासून चुकीची विधानं करतायत. त्यांच्या वक्तव्यांमुळे महायुतीमधील वातावरण गढूळ होत चाललंय. भुजबळ चुकीची विधानं करत महायुतीला अडचणीत आणतायत. भुजबळांना नेमकं काय पाहिजे ते देऊन टाका, अशी संतप्त प्रतिक्रिया शिंदे गटाचे आमदार Sanjay Shirsat यांनी दिली आहे. तसंच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, असंही आमदार शिरसाट यांनी म्हटलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी न मिळाल्यानं भुजबळ आपल्या पक्ष नेतृत्वावर नाराज असल्याची चर्चा आहे. त्यातच सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्यानं राज्यसभेत जाण्याचीही त्यांची संधी हुकली आहे. त्यामुळे आता त्यांनी विधानसभेचे जागा वाटप तरी वेळेत व्हावं अशी अपेक्षा केली आहे. Chhagan Bhujbal यांनी केलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाचे आमदार Sanjay Shirsat यांनी प्रतिक्रिया देत अजित पवार गटातील नेत्यांना कडक शब्दात सुनावलंय. शिरसाट म्हणाले, Chhagan Bhujbal नक्की कोणत्या गोष्टीवर खुश होतात यावर संशोधन केलं पाहिजे. मतदारसंघाच्या वेळीही आणि आताही त्यांची नाराजी आहेच. त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय असल्यानं यावर भाष्य करणं योग्य नाही. त्यांच्या पक्षातील नाराजी असली तरीही त्याचा परिणाम महायुतीवर होतो. त्यामुळे हे महायुतीला परवडणारं नाही. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, असं यावेळी Sanjay Shirsat यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.